नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी गणित विषयातील घटक चार
वजाबाकी यामधील
हातच्याची वजाबाकी व पाच अंकी संख्येची बिनहातच्याची वजाबाकी अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे सव्वीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण वजाबाकी या घटकामध्ये हातच्याची वजाबाकी अभ्यासू.
एक नऊ हजार बहात्तर वजा
सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस ही वजाबाकी करू. तर आपण इथे आपण एकक दशक शतक हजार याचे रकाने करून घेतलेले आहेत.
त्यामध्ये नऊ हजार बहात्तर वजा सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस याची मांडणी करून घेतली.
आता एकक स्थानच्या संख्येची वजाबाकी करू. दोन वजा आठ होत नाही म्हणून दशक स्थानातील एक इकडे घेतला, दोनशे बारा झाले व सातशे सहा दशक झाले. बारा वजा आठ चार. त्यानंतर सहा वजा चार दोन, शून्य वजा पाच, शून्यातून पाच जात नाहीत म्हणून नऊमधील एक इकडे घेतला, दहा वजा पाच केले, उरले पाच. नऊचे आठ हजार झाले. आठ वजा आठ वजा सात उत्तर आले एक, एक हजार पाचशे चोवीस उत्तर आलेले आहे. आता दुसरी वजाबाकी करू. वजाबाकी करा. पाच हजार वजा नऊशे सदुसष्ट या ठिकाणी तसेच रकाने करून घेतलेले आहेत. पाच हजार वजा नऊशे सदुसष्ट, शून्यातून सात जात नाही म्हणून आपण इथे प्रथम काय करून घेतले पहा. येथे शून्य एककातून सात एकक वजा होत नाहीत म्हणून दशक मोकळा करायला हवा, पण वजा दशकस्थानी आणि शतकस्थानी काही नाही म्हणून पाच हजारातील एक हजार मोकळा करून दहा शतक मिळवू. दहा शतकापैकी एक शतक मोकळा करून दहा दशक मिळवू. त्यानंतर शतकाच्या घरात नऊ शतक राहतील. या दहा दशकापैकी एक दशक मोकळा करू म्हणजे दहा एकक मिळतील आणि दशकाच्या घरात नऊ दशक राहतील. मिळालेले एकक एककाच्या घरात लिहू. आता हे एकक एककाच्या घरात लिहू. दहा एकक वजा सात एकक बरोबर तीन एकक. त्यानंतर नऊ वजा सहा तीन, नऊ वजा नऊ शून्य, चार राशी चार, चार खाली उतरून घेतले, चार हजार तेहतीस उत्तर आले. आता या पुढील वजाबाकी आपण करू. वजाबाकी करा. एक या ठिकाणी एकक दशक शतकचे रकाने करून घेतलेले आहेत. त्यामध्ये चार हजार दोनशे पंधरा वजा दोन हजार सहाशे एकोणपन्नास लिहिलेले आहे. एकक स्थानच्या संख्यांची वजाबाकी करू. त्यानंतर मग दशक स्थानच्या संख्येची वजाबाकी करू. पाच वजा नऊ होत नाही म्हणून इकडचा एक इकडे घेतला, पाचशे पंधरा झाले, एकचे शून्य झाले, पंधरा वजा नऊ राहिले, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सहा.
उरले सहा. त्यानंतर शून्यातून चार जात नाही म्हणून शतकस्थानचा एक इकडे घेतला, दहा झाले, शून्याचे दहा झाले आणि दोनचे एक शतक झाले. दहा वजा चार उरले सहा. त्यानंतर एकमधून सहा जात नाही म्हणून चार हजारमधील एक घेतला, एकचे झाले अकरा आणि चारचे झाले तीन हजार. अशा तऱ्हेने अकरा वजा सहा, सात आठ नऊ दहा अकरा, उरले पाच. त्यानंतर तीन वजा दोन एक, उत्तर आलेले एक हजार पाचशे सहासष्ट.
आता दुसरे उदाहरण सोडवून पाहू. तीन वजा चार होत नाही म्हणून इकडचा एक घेतला, त्याचे तेरा एकक झाले. तेरा वजा चार आणि दोनचे एक दशक झाले. तेरा वजा चार, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, नऊ. एकमधून आठ जात नाही म्हणून इकडचा एक इकडे घेतला आणि ते शून्य शतक राहिला. एकचे झाले अकरा, अकरा वजा आठ, नऊ दहा अकरा, तीन. त्यानंतर इथे शून्य उरला, शून्यातून सात जात नाही म्हणून इकडचा एक घेतला, शून्याचे दहा झाले, सातचा सहा हजार झाले, दहा वजा सात तीन.
तिजोरीत आहे का बघा.
त्यानंतर सहा वजा पाच एक, एक हजार तीनशे एकोणचाळीस उत्तर आलेलं आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण सोडवून पाहू. चार वजा सात होत नाहीत म्हणून इकडचा एक घेतला, चारचे झाले चौदा, एकचा शून्य, चौदातून सात गेले उरले सात, शून्यातून दोन जात नाही म्हणून इकडचा प्रथम आपण हजारमधील हजारची फोड करून इकडचा एक इकडे घेऊ, त्याचे झाले दहा शतक. त्यानंतर दहामधील एक इकडे घेतला, झाले दहा, इकडे दहाचे नऊ शतक झाले, दहा वजा दोन आठ, नऊ वजा पाच चार, नऊ वजा पाच चार, दोनमधून दोन गेले शून्य, चारशे सत्याऐंशी. चौथं उदाहरण सोडून पाहू. पंधरा न आठ गेले उरले आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, उरले सात. त्यानंतर इकडचा हातचा तीनमधला एक हातचा इकडे घेतला, त्यानंतर इकडे झाला अकरा, तीनचे दोन झाले शतक, अकरातून पाच गेले उरले सहा. त्यानंतर दोनमधून सात जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला, सहाचे झाले पाच हजार, इथे झाले बारा, बारा शतक वजा सात उरले पाच.
इथे पाचाशी पाच, पाच हजार पाचशे सदुसष्ट उत्तर आलेलं आहे. समजलं? आज आपण हातच्याची उदाहरणे सोडवलेली आहेत. त्यानंतर उभे मांडणी करून वजाबाकी करा. दोन तीन हजार दोनशे पंचेचाळीस वजा अकराशे सत्तावीस. या ठिकाणी आपण एकक दशक शतकचे रकाने करून घेतले आहेत. पाच वजा पाचातून सात जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला, चारचे तीन झाले, इकडचा हातचा घेतल्यानंतर पंधरा झाले, पंधरातून सात गेले, उरले आठ. त्यानंतर तीनातून तीन दोन गेले, उरले एक, दोनमधून एक गेले एक, तीनमधून एक गेले दोन, दोन हजार एकशे अठरा उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण सहा हजार सदतीस वजा चार हजार त्रेचाळीस हे उदाहरण सोडवून पाहू. सातमधून तीन गेले, उरले चार, तीनमधून चार जात नाहीत, त्यामुळे आपण आता सहाची सहा हजारची फड करू. इकडे आजचा एक घेतला, शून्यचे दहा झाले, पाच हजार सहाचे पाच झाले. त्यानंतर दहामधून एक घेतला, तीनचे तेरा झाले आणि या ठिकाणी दहाचे नऊ झाले. आता आपण तेरामधून चार वजा करू, उरले नऊ, नऊमधून शून्य नऊ, पाचमधून चार गेले एक, एक हजार नऊशे चौऱ्याण्णव उत्तर आलेलं आहे. त्यानंतर पुढचे उदाहरण सहा हजार पाचशे चोवीस वजा दोन हजार सहाशे छप्पन हे सोडवून पाहू. एकक दशक शतकचे रकाने इथे आपण करून घेतलेले आहेत. सहा हजार पाचशे चोवीस वजा दोन हजार सहाशे छप्पन, चारमधून सहा जात नाहीत, इकडचा एक हातचा घेतला, चारचे चौदा झाले आणि दोनचे एक दशक झाले. चौदा वजा सहा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आठ. एकमधून पाच जात नाही म्हणून पाचमधील एक घेतला, इकडे एकचे अकरा झाले, पाचचे चार शतक झाले, अकरातून पाच गेले, उरले सहा, चौदातून सहा गेले, उरले आठ, पाचमधून दोन गेले, उरले तीन, तीन हजार आठशे अडुसष्ट. आता नववे उदाहरण सोडून पाहू. सहा हजार बावन्न वजा दोन हजार सातशे त्रेसष्ट वजाबाकी करू. हे सर्व हातच्याचे वजाबाकी आहे. दोनमधून तीन जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला, दोनशे झाले बारा, चार वजा सहा होत नाहीत म्हणून इकडचा सहाची फोड करून सहाशे पाच हजार झाले आणि एक इकडे घेतला, शून्यचे दहा झाले, दहामधून एक इकडे घेतला, दहाचे नऊ झाले आणि चारचे चौदा झाले. आता वजाबाकी करू. बारा वजा तीन नऊ, चौदा वजा सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आठ, नऊ वजा सात आठ नऊ दोन, पाच वजा दोन तीन, तीन हजार दोनशे एकोणनव्वद. अशा तऱ्हेने सर्व हातच्याची वजाबाकी आपण केलेली आहे. पाच अंकी संख्यांची बिनहातच्याची वजाबाकी. एका गावात जलसंधारणाच्या कामासाठी शहाऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये लोकवर्गणी जमा करण्यात आली. त्यातून चौऱ्याहत्तर हजार दोनशे चोपन्न रुपये खर्च झाला. उरलेली रक्कम जलपुनर्भरणासाठी वापरण्याचे ठरले तर जलपुनर्भरणासाठी किती रक्कम मिळाली? आता आपण काढायचे आहे. त्यातून शहाऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर वजा चौऱ्याहत्तर हजार दोनशे चोपन्न आपल्याला करावे लागतील. इथे आपण एकक दशक शतकाचे रकाने मांडून घेतलेले आहेत. मांडणी करून आपण वजाबाकी केलेली आहे. चार वजा चार शून्य, सातमध्ये पाच दोन, पाचातनं दोन गेले तीन, सात चार गेले दोन, आठमधून सात गेले एक. उत्तर आलेलं आहे बारा हजार तीनशे वीस. अशा पद्धतीने उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. खालील उदाहरणे सोडवा. खालील उदाहरणे या पद्धतीने सोडून पाहायचे आहेत. आता दोनमधून दोन गेले एक, तीनमधून दोन गेले एक, चारमधून तीन गेले एक, सातमधून चार गेले तीन, एकमधून एक गेले शून्य. उत्तर आलेले आहे तीन हजार एकशे अकरा. त्यानंतर सात वजा सहा एक, सहा वजा पाच एक, पाच वजा दोन तीन, चार वजा तीन एक, तीन वजा एक दोन, एकवीस हजार तीनशे अकरा उत्तर आलेलं आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण सोडून पाहू. पाच वजा चार एक, दोन वजा दोन शून्य, तीन वजा एक दोन, नऊ वजा सात दोन, पाच वजा सात दोन, दो बावीस हजार दोनशे एक. त्यानंतर हे उदाहरण सोडून पाहू. सात न पाच गेले एक, सात साताशी सात, साताशी सात. पुन्हा आपण करून पाहू. सहामधून पाच गेले एक, साताशी सात, नऊमधून चार गेले उरले उरले पाच, आठमधून सात गेले उरला एक, तीनमधून दोन गेले उरला एक, अकरा हजार पाचशे एकाहत्तर.
उतरलेला आहे. उभी मांडणी, उभी मांडणी करून वजाबाकी करा. तर उभी मांडणी करून वजाबाकी केल्यानंतर तेरा हजार नऊशे आठ वजा दोन हजार सातशे पाच करून पाहू. तर इथे आपण मांडणी करून घेतलेली आहे. आठ वजा पाच तीन, शून्यातून शून्य गेले, नऊ वजा सात दोन, तीनातनं दोन गेले एक, एकाशी एक, अकरा हजार दोनशे तीन उत्तर आलेलं आहे. एकोणसत्तर हजार आठशे शहात्तर वजा चोपन्न हजार तीनशे एकवीस उत्तर आलं आहे. सहातनं इथे आपण मांडणी करून घेतलेली आहे. सहा वजा एक पाच, सात वजा दोन पाच, आठ वजा तीन पाच, नऊ वजा चार पाच, सहा वजा पाच एक, पंधरा हजार पाचशे पंचावन्न उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण उभी मांडणी करून वजाबाकीची उदाहरणे सोडवलेली आहेत. समजलं बालमित्रांनो? आज आपण पाच अंकी संख्यांची वजाबाकी आणि हातच्याची वजाबाकी करून पाहिलेली आहे. याचा तुम्ही सराव करायचा आहे आणि वहीत उदाहरणे सोडवायची आहेत.